अरे बापरे, खूप थकवा आलाय. अरे यांचा फोन. हॅलो, बोला ना. अं, नाही अजून. तुम्ही जेवले? लॅपटॉपवर बसले होते. हम्म. तर तेवढ्यात फोन आला तुमचा. हम्म. मला खूप आठवण येते. तुम्हाला तर काय माझी आठवण येत नाही का? रोज फोन आला का रोज सांगते आज येतो उद्या येतो, दोन दिवसांनी येतो, आठ दिवसांनी येतो. असं करता करता किती महिने गेले, वर्ष होत आलं आता. आत्ता जर तुम्ही आले नाही तर मी माहेरी निघून जाईल. हं. नुसतं वरती वरती विचारत राहते, जेवली का, झोपली का, काय करतीये. मला आता कसं सांगू तुम्हाला कळत नाहीये का? किती दिवस झाले तुम्हाला बायकोची आठवण येते का नाही? नक्की तुमचं काहीतरी बाहेर असेल, तुम्हाला माझी आठवण येत नाही ना. हम्म. नक्की कोणातरी बरोबर तुमचं प्रेम झालेलं असावं. हं. नाही काय नाही. हा ना, लवकर या ना. मी बोलणार नाही आता तुमच्याशी, फोन सुद्धा नाही करणार मी. हो, तुमचं नेहमीच झालंय, लग्न झाल्यापासून असेच वागू राहिले तुम्ही. ठेवा आता, मी नाही बोलणार तुमच्यासोबत. काय पप्पी दे, पप्पी बी नाही देणार फोनवर. जवळ येऊन घ्या, फोनवरती काहीच भेटणार नाही. या बरं आता, कधी येत आहे? दोन तीन महिने थांबते बरं का मी आता. हां, एवढा लास्ट चान्स आहे तुम्हाला. चालेल हो. जेवण करायचे अजून. ठेव मग. काय नुसता वैताग आला ह्या माणसाचा. एवढा सर्व्हिसवाला नवरा करून आहे ना वैतागले मी. त्याच्यापेक्षा एखादा गरीब केला असता ना, बिचाऱ्याने मला चांगलं सांभाळलं असतं. चला आता आहे ना खूप थकवा आलाय, थोडंसं कॉफी तरी पिते. वाळ्या, वाळ्या, कुठे आहे तू?
हो. हाय हाय इकडे.
इकडे ये.
आलो आलो.
काय मालकीन बाई?
वाळ्या, एक कप आहे ना छान मस्त कॉफी बनव मला.
हं? कॉफी? बर, लगेच करतो.
अं, खूप डोकं दुखू राहिले.
गोळी आणू का नाही तर?
अं, नाही नको,
मग कॉफीच बनवू.
कॉफी बनव मला.
बर, आलो.
हं. अजून कॉफी झाली नाही का वाळ्याची? वाळ्या,
आलो आलो.
किती वेळ वाळ्या, एवढा वेळ लागतो एक कप कॉफी बनवायला?
काय झालं? झाला वेळ थोडा, ती कॉफी लवकर गावसा ना.
अरे
हा बसलो. अहो मालकीन बाई, आज माझा पाय दुखू राहिला म्हणून बसलो.
तुला घे ना कॉफी थोडी.
नाही नाही, घ्या तुम्ही, मी तिकडे पिईल मग. हाय उरेल.
बर ठीक आहे, छान बनवली.
हा ना, पण मी प्रत्येक भाज्या वगैरे सगळं चांगलंच करतो ना.
हो हो, आता तुझ्या हाताला खूप चव आहे बाबा.
हम्म.
कॉफी छान करतो, चहा खूप छान करतो, हुशार आहे तू.
अन का हो मालकीन बाई, तुम्हाला एखाद दोन गोष्ट विचारू का हो?
हा विचार ना.
कसं आहे, अं, विचारलं पाहिजे आपण काय मी एका घरात आहे नाही का?
हम्म.
हं?
बोल काय म्हणतो.
अं, काय नाही, मला अं, असं म्हणायचंय बा, आता मालक एवढ्या लांब राहत्या, हं?
हम्म. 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 हम्म.
एवढ्या लांब कामाला आहे समजा, तुम्ही काय फक्त फोनवर बोला चाली करत्या नाही का?
हम्म. हा
आणि पुन्हा तुमच्या सासू सासरे तुमच्या गावी.
हा, मग आता आमचं कुटुंब मोठे, पण सासू सासरा देर भाई, मग सगळं कुटुंब तिकडे आहे ना.
हां अं, ये
पण आता यांच्या सर्व्हिसमुळं मला इथं ठेवलंय, इथून बी ते तिकडे गेले परदेशामध्ये.
हा हा, म्हणजे त्यांची बदली झाली.
हं. पण आमचं गाव तिकडं खेड आहे ना, त्याच्यामुळं मग मी मला इथं त्यांनी आणून ठेवलं शहरामध्ये.
हो हो, असं आहे का?
हम्म.
मग अं, का हो मालकीन बाई, तुम्हाला एकट्याला करमत का हो?
हा, आता करमत तर नाहीच, पण मग आता काय करायचं, नवरा सर्व्हिसला आहे, मग त्याच्यामुळं त्यांच्या संग जायला तर तिथं हे नाही आहे ना. ते ते म्हणते तिकडं नको आहे तू इथंच राह.
हा, माझी परवानगी नाही. अहो पण मग ते किती लांब सर्व्हिसला, तुम्ही किती लांब राहिला. अहो असं चालतंय का नवरा नवरा बायको सोडून? अं, का हो?
हा
म्हणजे तुमच्या नवऱ्याच्या नोकरीमुळं तुम्हाला लांब लांब राहावं लागत बा.
हो ना,
काच काय मालकीन बाई, नाही तर तुमच्या तर त्या नवऱ्यात मेळच नसल बसत.
मेळ नसेल म्हणजे काय बोलू राहिला वाळ्या तू?
हा, म्हणजे तुमचा मेळच बसा ना, असा एक विचार नसतील तुमचे. आग नवरा बायकोच ग मेळ बसन, काय कारण त्याला, काय कारण त्याला, कशी सुग्रण बायको मिळाली हिंडपिर्या नवऱ्याला. अग नवरा बायकोचा संसार मोठा आज सुखान चालला, नवरा बायकोचा अर्थ कळेना ज्ञानीवंताला.
एकदम छान गाणं म्हणतो वाळ्या तू.
हा मग.
पाणी देऊ का?
नाही नाही नका.
तू काय म्हणला, नवरा बायकोचा मेळ बसा ना.
काय कारण त्याला?
नवरा बायकोचा मेळ बसतो आमचा, पण सर्व्हिसमुळे आम्हाला राह लांब राहावं लागतं.
हं. पण का हो, कशी सुगरण बायको मिळाली हिंडफिर्या नवऱ्याला, म्हणजे तुमचा नवरा किती देश देश हिंडतो आणि तुम्हाला एका जागीच ठेवतो.
मग आता कामामुळे जावं लागतं ना.
हा बरोबर आहे. बर का मालकीनबाई, तुम्हाला एक सांगू का?
हा बोल ना वाळ्या.
या वाळ्याला जर अशी सुंदर बायको भेटली असती तर मी बायकोला सोडून राहिलो नसतो ग मालकीनबाई, राहिलो नसतो.
हा
लय जीवाला वाटत
काय वाटतं?
वाळ्याचं लग्न व्हावं, वाळ्याचं नशीब गांडू तर काय करील पांडू.
बरं मी काय म्हणते वाळ्या, तू नसत्या चौकशा का करू राहिला आज फालतू?
हम्म?
तुमचा मेळ बसत नाही आणि आमक तमक, तू कशाला मला फालतू प्रश्न विचारू राहिले? एक तर माझं डोकं इतकं दुखू राहिले.
इडच नेमकं तुमचं गोड नडत.
काय
अहो काय मालकीन बाई, मी तुम्हाला चांगलं विचारितून तुम्ही घुसल्या वाय बऱ्यात.
तू जाय बरं, उठ, मला थोडस आराम करू दे.
अहो मी मालकीन बाई ऐका ना, मी तुम्हाला दोन गोष्टी का समजून सांगितल्या?
उठ उठ.
माझं काम नाही मी तुम्हाला सांगायचं, तुमचं काम आहे मला दापायचं, ते नाही म्हणत मी. पण मला वाटतं तुम्ही यावा, तुमचा नवरा तिकडं, तुमचे सासू सासरे इकडं, एकट्यात बसत्या, विचार करीत बसत्या, तुम्ही असं बसत्या भामट्यासारखे, आणि तुम्हाला करमत नसेल असा मा मनात विचार आला म्हणून तुम्हाला बोललो. काही चुकलं असेल तर माफ करा मालकीनबाई.
नाही नाही तू उठत आता, उठ लवकर.
हा हा चाललो.
किती डोक्याला ताण देऊ राहिला फालतू. एक तर मला काय येत नाही लवकर आणि ह्या वाळ्याचं भलतच चालू राहतं. आज का असं विचारित होता पण तुम्ही दोघं नवरा बायको एवढे लांब राहत्या, मला एवढी सुंदर बायको असती तर मी सोडून राहिलो नसतो. वाळ्याच्या मनात नेमकं काय चालू आहे? जाऊ दे, खूप डोकं दुखू राहिले, पाच मिनिटं झोपून तरी घेते.
आयला. आज आहे ना, आज असा डोकं लाईतो, काही होऊ दे, मालकीन बाईला एक शब्द तरी विचारेल. काय करू, जीव निसा असा तळमळ तळमळ करतो, लया लया जीव करतो, पाकोळी सारखा निसता भुरभुर उडतो. काय वाळ्या, तुझंही लग्न होईल नाही, पण माझ्या डोक्यात असं आलंय, मालकीन बाईचा नवरा वर्ष वर्ष येत नाही, हं? मालकीन बाई एकटीच इड राहती. पण मस्त मनाला वाटतं मालकीन बाईला म्हणावा, मालकीन बाईला पटवावा, असं या वाळ्याची हिंमत होती. पण मालकीन बाई डेंजर असल्यामुळं वाळ्याची हिंमत खसून जाते. पण वाळ्या, डोकंच लाव या गोष्टीत, तू डोकंच लाव, डोकंच लाव. मालकीन बाई थोडीशी हातावान, चांगला बोल, तिला आंजार कोंजार तरच मालकीन बाई जवळ येईल आणि मग वाळ्याला थोडं थोडं प्रेम देईल. मग मी आज मालकिनीला डायरेक्ट विचारितो, वाळ्या जे व्हायचं ते व्हाय, काळजावर दगड ठेव, पण एवढा शब्द मालकीन बाईला विचारणार म्हणजे विचारणार. तिला डायरेक्ट विचारितो, जे तुम्ही तुमच्या नवऱ्याला प्रेम देता ते ह्या वाळ्याला प्रेम पाहिजे म्हणजे पाहिजे. असा वाळ्याचा जीव तळमळ करू राहिला. चल जातोच. धीरे धीरे से मेरे जिंदगी ने आना, धीरे धीरे से मेरे दिल को चुराना. आता आहे ना, हे खाल्लं झाडून घेतो आणि मग मालकीन बाईक जातो. झाला आता, चाल.
वाळ्या,
काय
काय करतोय तू इथं माझ्या बेडवर?
काय नाही काय नाही. ये इकडे उषा आवाजल्या.
हा का?
हम्म हम्म.
पण मी झोपेला असताना तू इथं आलास कशाला माझ्या बेडवरती?
अहो या उषा तिकडं होत्या ना त्यांच्या रूम मध्ये, मग तिथं मी आवरीत होतो, त्या इकडं आणल्या.
तू डायरेक्ट येऊन इथं असं बसलाय, तुला लाज नाही वाटत का रे? हा,
अहो मालकीन बाई तुम्ही काय बोलू राहिल्या, मी फक्त त्या उशा आणल्या आणि असं हे पाय दुखत म्हणून असं टेकलो ना असं टाकलं या बा.
माझ्या पायाला वळवळ केली का तू?
कोण मी?
तू
नाही नाही, तुमच्या साडीची वळवळ झाली असेल आणि मी काल केली वळवळ? अहो तुमचा भास होत असेल, तुमचा नवरा इड नाही, काय चावला ते तुम्हालाच पटत बा ते.
असं होतंय का?
मग ते विचार करा ना, तुम्ही किती दिवसापासून जवळ जवळ नाही.
हा हा, ते सातत्याने माझ्या डोक्यात त्यांचाच विचार असतो ना, म्हणूनही झाला असेल कदाचित.
मग
मला ना असं भास झाला का कोणीतरी आलंय आणि माझ्या पायांना ना असं हात लावला.
तुम्हाला आहे ना तो मालकाचाच भास होतो मालकीनबाई.
हा का?
हो
बरं जाऊ दे, तू जा. बरं स्वयंपाक बनवला का तू?
हो सगळं बनवलंय, पण मालकीनबाई तुमच्याशी थोडस बोलायचंय हो.
हा, अरे इतकं काय पुढं सरकू राहायला, काय बोलायचंय तुला?
नाही एवढंच बसू द्या असं.
हा बोल लवकर, मला वेळ नाही, भूक लागली, मला जेवायला दे पहिले.
हो देतो ना मालकीनबाई, थांबा. खाऊ खाऊ तर गुराला घातलं तुम्ही, थांबा ना.
होय वाया, तू का बापाचं खाऊ राहिले का मी?
अहो तुमच्या तुमच्याच नवऱ्या जीवावर खाताय तुम्ही.
माझंच खाऊ राहिले ना, तूच आमचं खाऊ राहिला उलट.
हो जरा थांबा ना, मला बो
अरे तू नोकर असून अशी भाषेत बोलतो मालकिनीशी, काय वाटतं का तुला?
बोलले चेष्टावारी.
बरोबर जाय वय, तू मला जेवायला दे चल.
मालकीनबाई जेवण करशाल, थांबा एक पाच मिनिटाच बोलायचंय.
हा हा बोल लवकर,
या बा
माझं ना डोकं दुखतंय. हा लवकर उरक.
दोन मिनिटं ऐका.
हा
मला आहे ना मी ना मी तुम्ही खूप छान दिसता.
हं.
हो अशा भारी दिसते ना, काय सांगू.
वाळ्या, पायरीत राहा, पायरी सोडून बाजूला पाय दिला ना तर पाय मोडल.
या बा काय होतं माई हिंमत रेटताना मी तुमच्यावर प्रेम करतोय.
काय माझ्यावर?
हो तुमच्यावर मी प्रेम करतोय पूर्ण मनापासून, मला तुम्ही आवडते आहे.
मालकीन बाई ऐका ना, तुमचा नवरा इड राहत नाही.
बर.
हं?
हम्म.
आणि जे तुम्ही तुमच्या नवऱ्याला देते ना ते मला द्याल का?
हम्म. काय?
पहा आता तुम्ही समजा, जे तुम्ही तुमच्या नवऱ्याला देता प्रेम प्रेम ते मला द्या.
हा, तुला प्रेम पाहिजे?
हो, मी त्या गोष्टी पाहून लांब आहे ना हो. मला आठवण येते, माझं अजून लग्न नाही झालं हो मालकीनबाई. मला खूप आठवण येते तुमच्या पाहिल्या पाहिल्या तर मग पाहिल्या हो मला नुसता अंगाला असा काटा येतो, इतक्या सुंदर दिसत्या तुम्ही बाई.
हा ना? हा बोल.
तुम्हाला वाटत असल हा वाळ्या इड काम करतो तुमच्या ते तुमच्या हाताखाली, तुमच्या माझ्या घरी पन्नास एकर जमीन आहे, पन्नास एकर जमीन आहे.
हा. हम्म. बर. अरे बापरे. हा.
एकर म्हणजे माहिती का तुम्हाला शंभर बिघे,
हम्म.
आणि नुसती कपाशी लावेली. तुम्हाला असं वाटत असेल मालकीनबाई हा नोकर आहे, याच्या का काहीच नाही, अहो भरपूर आहे.
हा.
आणि तुम्हाला आहे ना मालकीनबाई खूप जीव लावेल.
काय म्हणतो?
हो
एवढं जीव लावशील मला?
खूप खूप खूप.
वाळ्या, मालकाचं प्रेम देशील मला?
हो दिलं दिलं.
हम्म? तुला आवडते?
हो लई.
मग एक काम करते ना,
काय?
मी काय करते आता फ्रेश होऊन येते, मस्त आंघोळ वगैरे करते, सेंट बिंट मारते, म्हणजे तुझ्याजवळ आले का तुला असं भारी वास येईल आणि मग आपण दोघं
हो हो बर. हा चालेल ना. अकू चिकू.
मस्त रोमांस करू.
हो हो चालेल ना मालकीनबाई.
हं?
मालकीनबाई मला असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं तुम्ही या गोष्टीला तयार व्हाल म्हणून.
हा हा.
काय वाऱ्याचं मन फुललं हो, मन फुललं.
<laughs> मन भरून गेलं.
हा हृदयच फाटलं.
<laughs> हा ना. <laughs> बरं एक काम कर, फ्रेश होऊन येते ना, सेंट मारू.
हो या या या. शेंट मारा, टकाटक या.
हं? बर चालेल मग. मग तू त्यावर तिकडे जाय, तुला आवाज देते ना मग.
मी काय कर, हो चालेल ना मालकीन बाई द्या.
हा चालेल.
जाऊ का?
हा जाय मग.
हा.
काय माणूस आहे हा. हा नोकर तो नोकर, वरून मालकिनीला पटवितो, आणि एवढी त्याची हिंमत, एवढी मजल गेली याची. मला तो प्रेमाच्या जाळ्यात ओढतोय, मला तुम्ही खूप आवडत्या आणि मला मालकाला देते ते मला द्या. वा रे वा वाळ्या, अरे तू असे बारा वाजविते ना मी आता वाळ्या, का तू आयुष्यात कधी परत माय वाटायला नाही गेला पाहिजे. हा.
थांब, याचा आता आहे ना आता माझंच मोडीते मी, मालकाला फोन करते. हॅलो, अं, मी काय म्हणते ऐका ना. अहो वाया नाही का आपला नोकर? हा, तर त्यांनी काय केलं माहितीये का, आज मला डायरेक्ट विचारतोय तुम्ही मला खूप आवडत्या, मालक इथं राहत नाही, मग मा मी मालकाचं प्रेम देऊ का तुम्हाला? हो, इथपर्यंत मजल गेली त्याची हरामखोराची. काय करू सांगा बरं, हे सगळं तुमच्यामुळं होतंय. तुम्ही अशी मला सोडून लांब राहते ना, म्हणून या अशा लोकांची ज्यांची आपल्या पायाजवळ उभी राहायची लायकी नाही ना, हे लोक सुद्धा आपल्याला असे करीत आहे. आलं का लक्षात? हा, दीड दमडीचा तो हरामी, हा आपलंच खातो ना आपल्यावरच उलटतो इथं आणि माझ्यावर डोळा ठेवतो. हा हरामखोर साला, हे सगळं तुमच्यामुळं होतंय. काय बोलू नको बोलू नको चालले, बोलाल मी. तुम्ही जवळ असते तर कशाला हे लोक असे बोलले असते. मग तुम्ही आता काय करताय, येते का नाही? त्याला थोडासा धडा शिकवा. मी त्याला म्हटले आता मी आवरून येते, मग आपण आहे ना रोमांस करू. हा, मी तुला मालकाचं प्रेम देते असं गोडी गोडीत त्याला म्हणले. मग काय म्हणते? हा, तर एवढं लांबून तुम्हाला बी शक्य नाही ना. मग काय सांगते, अशा आयडिया करते? अरे बापरे, सासूबाईंना बोलून घेऊ. बरं बरं, चालेल चालेल, आम्ही दोघी मिळून मस्त कुस्कारितो धरून. हा, त्याला आधी इकडे बोलून घेते आणि मग त्याला हे करते. हम्म. चालेल चालेल, ठेवू का? हम्म. हे म्हणे सासूबाईंना बोलून घे, म्हणजे त्यांच्या आईला, आणि दोघी मिळून त्याला धडा शिकवा आणि त्याला हाकलून द्या कामावरून. आता आहे ना सासूबाईला फोन करते. सासूबाई येऊन राहिले एक तासात, याचे चांगले बारा वाजले ते. बापरे, सासूबाई तर अजून येईना, कधी येत्या? त्याला ते एक तासाचा वेळ दिलाय, आता येईलच तो. त्याला म्हणले एक दीड तासाने ये. आले वाटतं सासूबाई. या ना सासूबाई.
आले आले.
राहू दे, मी लावते ते.
आता एवढं काय काय का बोलावलं मला?
हा, सासूबाई
तुझी तब्येत बरी नाही का?
माझी तब्येत बरी आहे, सगळं बरं आहे सासूबाई, तुम्ही काहीच घाबरू नका. मी तुम्हाला काय सांगते ऐका.
हम्म.
आपला तो नोकर आहे ना वाळ्या,
हा हा.
तो आहे ना
असं आहे काय? बरं बरं, पाहू आपण मग.
हा. मग आता आता तुमच्या मुलाला तर एवढं लांबून काही येता येणार नाही, त्याच्यामुळं आता आहे ना आपण दोघी मिळून आहे ना त्याचं काम करू.
हा. हा हा. हा, करू करू.
पण तुम्ही ना लपून बसा.
हम्म.
हा, तुम्हाला मी बाथरूम मध्ये लपविते. हा चला, तो येईलच एक तासात आता.
चालेल चालेल.
सासूबाई तुम्ही इथंच राहा, तो आला का हळूहळू तिकडं या.
चालेल, मी इकडंच राहते. हा. बर.
हा
हा.
मालकीन बाई,
आला वाळ्या?
मी कसा दिसतो?
अरे बापरे, तू तर एकच नंबर दिसतो हिरो.
अहो तोंड बिन दुलरस केला.
काय सांगू तू,
हो, लावली लावली वरून पावडर लावली, कसा दिसतो?
अगो एक नंबर दिसतो, चिकना चिकना दिसतो आज लय तू.
आ आणि मग
मला ना वाया आता असं झालंय कधी तुला मिठी मारील.
हा? काय मला तर असं झालं मालकीन बाई, कधी माल मालकीन बाईचे नुसते मुकेगी.
हा हा, एवढा प्रेम करतो माझ्यावर.
हा, लय प्रेम लय प्रेम.
मग
सगळं करा, पण या गोष्टी मालकाला कळायला नाही पाहिजे.
हम्म काय बोलतो तू वाळ्या?
हा
अरे इकडच्या तिकडे एक सुद्धा शब्द होणार नाही, ह्या कानाचे त्या कानाला माहित होणार नाही.
हा हा,
हे जे होतंय ना, हे जे होतंय ना ते फक्त आपल्या दोघांमध्ये ठेवायचं.
तेच नाही तर मला मालक आहे ना जिवंत ठेवणार नाही.
हा, गाडूनच टाकील तुला खड्डा खणून, जिशिबीनी खड्डा खणील तुला पुरील त्याच्यात आणि वरून माती लुटील देईल.
हम्म हा मग तेच ना. आणि मग
आणि तू माझ्या काळजाचा तुकडा होणार आहे आता.
आणि मग
मग मी असं सांगल का कोणाला?
हा तेच म्हणलं, सांगू नका.
नाही रे बाबा. आणि तू तू कोणाला सांगू नको बरं.
नाही ना, छा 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 छा, हे काम आपण सांगूच शकत नाही. हा करायचं मग. मालकीन बाई, मला करायची सवय नाही हा, पण आहे ना तुम
हा हा, काय करायची सवय?
असं नवरा बायकोचं प्रेम करत ना, हा तशी करायची सवय नाही.
हम्म मी लावते ना तुला सवय.
हा सवय लावून द्या.
आता तुझी इच्छा झालीच आहे ना, तर ती मी पूर्ण करते ना.
हो झाली. हा हो चालत.
तुझं लग्न व्हायला नाही ना, तुला बायको नाही आहे, मग मी तुला शिकविते ना सगळं आता.
हो नाही चालेल ना.
म्हणजे तुझी बायको आली का तुला काही सांगायलाच लागणार नाही, तू बिनधास्त करशील सगळं.
हम्म टेन्शन नाही. हो हो.
हं?
हम्म.
मालकीन बाई, अहो तुम्ही किती आनंद देऊ राहिले मला.
हा.
हं?
हा ना मग.
अहो अहो, मी पक्का खुश होतोय.
हम्म.
हम्म. माई लय दिवसाची इच्छा होती मालकीन बाई.
हा, कसली कसली इच्छा?
हो.
ह्या प्रेमाची?
हो, तुमच्या प्रेमाची ना मालकीन बाई.
हा.
हिंमत नव्हती होती हिंमत.
हा का?
हो, पण हो, आज मी काळजावर दगड ठेवून तुम्हाला कवळी घातली.
आता झाली ना हिम्मत? हा ना, आगे आगे देखो होता है क्या.
हम्म. काय म्हणत्या?
नाही, काही नाही, काही नाही.
हं?
आता बघ, इथून पुढं पुढं आहे ना, आपण अजून जास्त मजा करू.
हं. हा.
मालक इथं राहत नाही आणि मला तू असल्यावर मालकांची काही गरज नाही.
नाही. हा, बरोबर.
हा.
आला वाटतं. आला आला. सुनाव डोळा आठवतो. हा बोल तिकडं कामाला आणि माझ्या सुनाव डोळा आठवतो काय?
मालकीन बाई, लय भारी वाटत.
हा. हा.
हा.
हा हा का रे हराम खरा, माझ्या सुनाव डोळा ठेवतो का?
अरे वा.
ए, नाही आई.
हा काय काय चाललंय?
हा हा. ना हो मालकीन बाई, मला मारू नका ना.
मालकीन बाई, लय मारू नका.
हा?
म्हणजे
तुझी काय आर
कवाचे पाहतोय आम्ही इथं, मी पाहते ओकून कवाचे.
म्हणजे तुम्ही असा गेम केला का मा?
हा काय चाळे चालू आहे तुझे?
असा गेम केला का म्हणजे तुझी काय पूजा करायची का? हा सासूबाई, याला ठेसायचं आता.
हा काय चाळ तुला वकून पाहते इथं, एवढं हिम्मत झाली का?
एवढी हिंमत, एवढी हिंमत झाली कशी काय तुझी? एवढी हिंमत कशी काय झाली रे?
ए बाबा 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 बाबा, नका ना, नका नका नका.
हा कुत्तारड्या, नका नका ना, तुमची तब्येत बरी राहत नाही, तुम्ही जा आता बाजूला, मी याच्याकडे
ए
मी कवाचे पाहते इकडून वकून तिकडून, काय चाळे चाले इथं?
बघते. नाही नाही सासूबाई, तुमची तब्येत बरी राहत नाही आता, याच्याकडे मीच बघते.
ओ मालकीन बाई,
मी फक्त तुम्हाला जोडीदार बोलावलं, याच्याकडे आता मीच पाहते.
मालकीन बाई, मालकीन बाई ऐका.
काय काय ऐकायचं?
अहो एवढ्या पाळील चुकलं, आता नाही.
आता आता नाही चुकणार.
आता
नरड्यो पायरी चांगलं कुसका चांगलं.
नरडेव नाही त्याला, आता असं
अहो नका मालकीन बाई.
हा
खाली वडून घेते, असं कुत्रीच्या आयवानी ठिशीते याला मी, असं ठिशीते का बस रे बस. हा चुकी झाली.
हान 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 धरून हान.
हान नाही याचा मुडदा मुडदा गाडी.
अ, नका ना नका ना नका.
तुला काय वाटलं? मालकीण नाही म्हणजे मी मालकिनीला काही बी करील.
ओ ओ आ, नका मालकीन बाई.
हा मालकीन काय तुला अशी तशी वाटली?
मा ओ मालकीन बाई, नका ओ नका नका.
अशी तशी वाटली? चालला कुठं रे? चालला कुठं तू?
ओ मालकीन बाई, ओ ओ चुकलो.
चालला कुठं? चालला कुठं तू? चालला कुठं तू?
ओ गेलो भावनेच्या भरामध्ये गेलो.
भावनेच्या भरात, भावनेच्या भरात, भावनेच्या भावनेच्या भरात कुठे तुझी तुझी भावना कुठे?
ओ आता आता नाही ना होणार. ओ ओ आता नाही होणार. ओ अहो काय झालं, भावना निर्माण झाली.
दाखव मला, दाखव तुझी भावना कुठे. हा एवढी हिंमत तुझी, आमचंच मीठ खातो ना आमच्यावरच उलटतो. हा आमचंच मीठ खातो ना आमच्यावरच.
माफ माफ करा, माफ.
माफ करा तुला. याला तर आता आहे ना वडीत वडीत याला नेऊन.
अ
टाकते ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
अ ऐका ना ओ मालकीन बाई, मालकीन बाई चुकलो आता, आता चुकलो, आता नाही चुकायचं.
चुकलं, उठ, माफी माग, माफी माग माझी, माफी माग.
हा ये बा. अ मालकीन बाई तुमच्या पाया पडतो, पाया पडतो, आता नाही चुकणार.
पाया माझ्या नको पडू, देवाच्या पड.
हा चुकलो,
मन आजपासून मी असं वागणार नाही,
आज पण मी असं वागणार नाही,
कोणत्याही बाईला असं बोलणार नाही.
कोणत्या बाईला असं बोलणार नाही, पाया पडतो.
पाया पड. आणि आता मालक आल्यावर मालकाला सांगून देते आणि तुझ्या बारा वाजली.
ओ ना बाई जाऊ द्या, झालं ते झालं, माझा जेवढा पगार राहिला तेवढा देते का?
अजून तुला पगार पाहिजे काय? पगार पाहिजे? हा?
ओ मालकीन बाई
तुला शरीर पाहिजे, पगार पाहिजे. अरे ऐ हराम खोरा, हा हा पगार लागतो तुला?
नका ना, नका नका नका, आता नको नको, काहीच नको, नाही नाही नका देऊ, नका देऊ, नका नका नका
इकडं थोबाड कर. पगार पाहिजे तुला? पगार पाहिजे? मला लई आठवण येते, माझं लगीन व्हायला नाहीये. हा तुला चाळे करायला मालकीन पाहिजे, वरून पगार पाहिजे.
आता नाही नाही.
हा तुला काय वाटलं मालकिनीचा नवरा इडा नाहीये म्हणून मालकीन कशी बी वागल, कशी बी वागल, कशी बी वागल.
ओ ओ, बस ना, बस बस
हा हा म्हणजे म्हणजे अशी तशी माल, अशी तशी मालकीन, अशी तशी मालकीन, अशी तशी मालकीन, अशी तशी.
अ बस ओ बस.
पळू नको, पळू नको वाळ्या, पळू नको वाळ्या.